गोलू बंगली खातोय.
काय करतोय?
बंगली खातोय.
खाल्ली का? आता काय करतोय? काय बघतोय?
आता झाड बघतोय.
झाड बघतोय?
हा.
कुठलं झाड बघतोय?
इथला.
बिल्ली आली का?
हा, नाही आला बिल्ली.
नाही आली?
हा. मम्मी, दादा काय करतोय?
काय करतोय दादा?
दादा जेसीबी खेळतोय.
कुठं खेळतोय दादा जेसीबी?
खाली.
खाली खेळतोय?
हं.
तुला जायचं खेळायला?
हा.
जायचं? जेसीबी खेळायला जायचं गोलूला? चला जाऊयात.
जाऊयात.
शंभो करून जा.
हा, शंभू करून नाही जात.
का शंभो नाही करायची? शंभो करायची, मग जायचं खाली.
मम्मी, तू काय करते बेबी?
चहा पिते.
चहा कशी पिते?
कशी पिते?
कशी कर.